नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन पेन्शन देयकासोबत चार मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन तसेच पेन्शन देयकासोबत मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. यामध्ये पगारवाढ व डी ए वाढीसह फरकाचा समावेश आहे. राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत नुकतीच निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या डी एमध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर त्रेपन्न टक्के त्रेपन्न टक्केहून पंचावन्न टक्के अशी वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर महागाई भत्तावाढ माहे ऑगस्ट देयक तसेच पेन्शन देयकासोबत दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून डी ए फरकासह लागू करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. यामुळे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना डी ए वाढीसह जानेवारी ते जुलै असे एकूण सात महिन्याचा डी ए फरक. दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते, परंतु वेतनवाढीचे आदेश तयार होईपर्यंत मागे माहे ऑगस्ट महिना लागू लागून जातो. त्यामुळे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्यात वार्षिक वेतनवाढीसह जुलै महिन्याच्या वेतनवाढ फरक अदा केला जाईल. अशा प्रकारे राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वरील नमूद चार आर्थिक लाभ मिळणार आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.